श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी ब्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनात ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करत हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मंडळी, येत्या दहा तारखेला आहे अक्षय तृतीया आणि हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेचा दिवस हा फार शुभ मानला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असा हा मुहूर्त आहे. या दिवशी लग्न समारंभ, पूजा विधी असे अनेक कार्यक्रम आयोजित देखील केले जातात. तसेच घराचं नवीन घराचं बांधकाम स्टार्ट केलं जातं, नवीन कार्याची बिझनेसची सुरुवात या दिवशी केली जाते आणि यासारख्या शुभ कार्यांची सुरुवात अक्षय तृतीयेच्या दिवशी जर केली तर ते खूप शुभ असं मानलं जातं. अक्षय तृतीयेला सोनं चांदी खरेदी करण्याला सुद्धा महत्त्व आहे, परंतु प्रत्येकालाच आत्ताच्या या काळामध्ये सोनं चांदी खरेदी खरेदी करणं शक्य नाही. पण अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं चांदी नाही खरेदी करता आली तरी सुद्धा अशा काही वस्तू आहेत ज्या खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. खरं तर याच वस्तूंचा मान अक्षय तृतीयेच्या दिवशी असतो आणि त्यामुळे आपल्या सुखसमृद्धीमध्ये, ऐश्वर्यामध्ये, संपत्तीमध्ये, घरामध्ये वाढ होत असते. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांना सुद्धा प्रसिद्धी मिळत असते. व्यवसाय वगैरे असतात ते वाढीस लागतात, नोकरी छान मिळते. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा फक्त पॉझिटिव्ह परिणाम अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण या वस्तू खरेदी केल्या तर होत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपल्याला सोनं चांदी काही खरेदी करता येत नसेल तर या मानाच्या वस्तू ज्या दिवशी खरंच अक्षय तृतीयेच्या दिवशी या गोष्टींचा मान आहे या गोष्टी जर आपण खरेदी केल्या तर ते किती शुभ आपल्यासाठी ठरणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओने पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, अगदी छोटासा व्हिडिओ होणार आहे, जास्त मोठा नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट आहे ते म्हणजे कापूस. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदीला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही कोणतीही महागडी वस्तू खरेदी करू शकत नसाल, सोनं नाणं चांदी खरेदी करू नस करू शकत नसाल तर या दिवशी कापूस खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी कापूस खरेदी केल्याने जीवनामध्ये शांती येते आणि संपत्तीत देखील वाढ होत असते. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे सेंधव मीठ. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मीठ खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. तर शे सेंधव मीठ हे शुक्र आणि चंद्र यांचा छान असा संगम आहे किंवा या ग्रहांशी संबंधित ते मानलं जातं. आणि शुक्र आणि शुक्र हा ग्रह जो ग्रह आहे तो भौतिक सुखांचा ग्रह मानला जातो आणि चंद्र हा ग्रह भौतिक सुखांचा स्वामी मानला जातो आणि चंद्र हा ग्रह मानसिक शांतीसाठी जबाबदार ग्रह मानला जातो. त्यामुळे या दिवशी सेंधव मीठ जर आपण खरेदी केलं तर आपल्या संपत्तीत तर वाढ होतेच, पण या दिवशी आपल्याला या सेंधव मिठाच्या निमित्तानं आपल्या आयुष्यामध्ये शांतता सुद्धा येते. परंतु अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला फक्त सेंधव मीठ खरेदी करायचं आहे, याचं सेवन आपल्याला चुकूनही करायचं नाहीये. त्यानंतर पुढची आणि महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे मातीची भांडी. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचं सुद्धा महत्त्व सोने खरेदी करण्या इतकंच मानलं जातं. जर आपल्याला सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसेल तर या दिवशी आवर्जून मातीचं एखादं भांडं, घागर किंवा दिवा या वस्तू आपण घरी आणणं खूप शुभ मानलं जातं. असं केल्याने आपल्या संपत्तीत तर वाढ होतेच, पण आपल्या कुटुंबातील सदस्यांची सुद्धा प्रगती होत असते. त्यानंतरची पुढची वस्तू आहे ते म्हणजे मोहरी किंवा जव.
तर अक्षय तृतीयेच्या दिवशी जव किंवा पिवळी मोहरी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. या दिवशी बार्ली किंवा पिवळी मोहरी खरेदी करणं हे सोनं चांदी इतकंच शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला घरी जव आणि पिवळी मोहरी जर आपण आणली तर आपल्यावरती देवी लक्ष्मीची कृपा होते आणि आपल्या संपत्तीत सुद्धा वाढ होत असते. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे पितळेची भांडी. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पितळेची भांडी खरेदी करणं सुद्धा खूप शुभ मानलं जातं. या दिवशी तांब्या पितळेची भांडी आपण घरी आणू शकता. त्याचबरोबर असं केल्याने आपल्या म्हणजे संपत्तीत तर वाढ होतेच, त्याचबरोबर आपली प्रगतीसुद्धा होत असते. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख आपण घरी आणावा. हा शंख देखील लक्ष्मी देवीचा शंख मानला जातो. ल दक्षिणावर्ती शंखाची पूजा केल्याने लक्ष्मी देवीचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. पौराणिक कथेनुसार या शंखाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली आणि याला देवी लक्ष्मीचा भाऊ देखील भाऊ देखील मानलं जातं. आणि हा शंख आपण जर घरात ठेवला तर आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो अशी मान्यता आहे. त्यामुळे आवर्जून अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्हाला सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर या छोट्या छोट्या वस्तू तुम्ही तुमच्या घरी आणू शकता. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी भुकेल्या किंवा गरीब व्यक्तीला धान्य आवर्जून दान करा. असं म्हटलं जातं की दान करणं हे अतिशय पुण्यकार्य आहे. आपल्या स्वामींचं देखील ते खूप आवडतेचं कार्य आहे. त्यामुळे जीवनात आनंद आणि एक प्रकारचं समाधान आणि समृद्धी सुद्धा येत असते. हिंदू धर्मामध्ये पूजा करताना आपण सुपारीचा वापर करतो. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी जर आपण सुपारी दान केलं दान केली तर सुख आणि सौभाग्य लाभतं असं मानलं जातं. असं केल्यानं आपल्याला आर्थिक लाभ होतो आणि आपल्या आयुष्यातील त्रासही हळूहळू कमी होतात. त्याचबरोबर नारळ दान केल्याने मनुष्य मोक्ष प्राप्त करतो असं मानलं जातं. अक्षय तृतीयेच्या दिवशी हे दान केले तर त्याचे अधिक लाभ होतात आणि आपल्यावरती भगवान विष्णूची देखील कृपा राहत असते. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी आवर्जून या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. यामुळे आपली लक्ष्मी माता जी आहे आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपली जी तिजोरी आहे ती पैशांनी भरून जाईल. त्याचबरोबर जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी अकरा कवड्या खरेदी करून देखील त्यांची पूजा आवर्जून करा. यामुळे सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होईल आणि तुमचं घर पैशांनी भरून जाईल. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी सोनं, नाणं, चांदी काही खरेदी करणं शक्य नसेल तर या गोष्टींपैकी एखादी तरी गोष्ट खरेदी करा आणि अक्षय तृतीया जी येणारी अक्षय तृतीया आहे ती तुम्हाला सगळ्यांना खूप शुभ जावो. येणाऱ्या अक्षय तृतीयेच्या तुम्हाला अक्षय तृतीयेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.